सुधीर फडके म्हणजे संगीत क्षेत्रातील एक अजरामर नाव. त्यांची सांगीतिक कारकीर्द आपल्यापैकी अनेकांना ठाऊक आहे, परंतु त्यांचा इथवर पोहोचण्याचा प्रवास निश्चितच सोपा नव्हता. अनेक चढ उतार या दरम्यान त्यांना आले. त्यांचा वैयक्तिक आयुष्याचा प्रवासही तितकाच रंजक होता. बाबूजींचा संगीतमय प्रवास उलगडणारा स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाला असून मान्यवरांनी, समीक्षकांनी, प्रेक्षकांनी त्यांना पसंती दर्शवली आहे. परदेशातही या चित्रपटाला भरभरून प्रेम मिळत आहे. कलाकारांचे, दिग्दर्शनाचे कौतुक होत असतानाच आता बॉलिवूडमधील आपली मराठमोळी अभिनेत्री माधुरी दीक्षित, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर यांच्यासह इंडस्ट्रीतील अनेकांनी या चित्रपटाचे गोडवे गायले असून हा चित्रपट आवर्जून पाहण्याचे आवाहनही केले आहे.
मराठी चित्रपट विश्वात ज्यांच्या भावपूर्ण स्वरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं आहे, त्या बाबूजी सुधीर फडके यांच्या आयुष्याला आता रुपेरी पडद्यावर आपण अनुभवणार आहोत. स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट 1 मे रोजी प्रदर्शित होत आहे.
क्या हुआ अनु?
सौरभ गाडगीळ यांची निर्माती आहे.
अनु?
त्यांचा जबरदस्त संगीतमय प्रवास अनुभवा आणि चित्रपटगृहात गर्दी करा.
याबद्दल दिग्दर्शक योगेश देशपांडे म्हणतात, मनाला खूप समाधान मिळतंय. आमच्या सर्वांची मेहनत फळाला आली आहे. आज प्रेक्षकांकडून, इंडस्ट्रीकडून चित्रपटाचे, कलाकारांचे इतके कौतुक होत आहे. चित्रपट पाहिल्यावर अनेकांचे मेसेज, फोन येत आहेत. एखाद्या पुरस्कारापेक्षाही मोठी कौतुकाची थाप आहे. यासाठी सर्वांचे मनापासून आभार, असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तर तुम्ही हा सिनेमा पाहिलात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.